फैजपूर येथील अवैध कत्तलखाना उद्ध्वस्त. आज दिनांक 2/4/2025 रोजी फैजपूर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांना गुप्त बातमीदारा मार्फतीने बातमी मिळाली होती की फैजपूर शहरातील मिल्लतनगर मस्जिदीजवळ शेख नईम उर्फ नम्मा अब्दुल रहीम कुरेशी यांचे घरास लागून पत्र्याचे शेडमध्ये अवैधरित्या गुरांची कत्तल करून कत्तलखाना चालू आहे, अशी बातमी मिळाल्याने फैजपूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे व पोलीस स्टाफ यांनी सदर बातमीचे ठिकाण फैजपूर शहरातील मिल्लतनगर नगर भागात जाऊन सापळा लावून दोन पंचासमक्ष सदर ठिकाणी खात्री करून छापा टाकला असता सदर ठिकाणी इक्राम शेख नईम कुरेशी वय 21 राहणार मिल्लतनगर फैजपूर, वसीम शेख अब्दुल रहीम कुरेशी वय 46 कुरेशी मोहल्ला, शेख मुस्तकीम शेख कलीम वय 40 राहणार कुरेशी मोहल्ला फैजपूर हे तिघे जण 39,600 रुपये क्विंटलचे गोवंश जातीचे जनावराचे मांसचे तुकडे सुमारे 220 किलो वजनाचे, 500 रुपये किलोचे बैलाचे चामडे सुमारे 23 किलो वजनाचे, 1400 रुपये किलोचे तराजू काटा व वजनमापे जुवाकी, 300 रुपये किलोचे मांस तोडण्यासाठीची एक लोखंडी कुऱ्हाड, 200 रुपये किलोचा मांस कापण्याचा एक लोखंडी सुरी, 10,000 रुपये किलोचा एक लाल रंगाचा जिवंत गोरा अशा एकूण 52,000 रुपये किमतीचे मुद्देमालासह मिळून आलेले असून पोलिसांनी सदर ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी यांना बोलावून तपासणीकरिता मिळालेल्या मांसचे सॅम्पल काढून उर्वरित मांस जमिनीत पुरून नाश करण्यात आले असून तशी पंचनाम्याची कारवाई केली आहे व सदर प्रकाराबाबत पोहेको 2459 रवींद्र काशीनाथ मोरे नेमणूक फैजपूर पोलीस स्टेशन यांनी सरकारतर्फे फिर्यादी होऊन फिर्याद दिल्याने फैजपूर पोलीस स्टेशनला CCTNS गुन्हा रजिस्टर नंबर 135/2025 महाराष्ट्र प्राणीरक्षण अधिनियम 1976चे कलम 5 क व 9 अ तसेच प्राण्यांना क्रूरतेने वागविण्यास प्रतिबंध करण्याबाबत अधिनियम 1960चे कलम 11(1) एच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्यांचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विनोद गाभणे हे करीत आहेत. सदर कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक माहेश्वर रेड्डी सो, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते सो, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णांत पिंगळे सो यांचे मार्गदर्शनानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे, पोलीस उपनिरी विनोद गाभणे, स फौ 892 अरुण नमायते, पोहेकॉ 2459 रवींद्र मोरे, पोहेको 919 सलीम तडवी, पोहेकॉ 1764 अनिल पाटील, पोहेको 1329 मोती पवार, पोहेकॉ 1842 देवेंद्र पाटील, पोहेको 2186 ज्ञानेश्वर चौधरी, म पोहेकॉ 2669 मदिना तडवी, पोना 1984 समाधान पाटील, पोको 1608 प्रशांत चिरमाडे, पोको 3224 राहुल नावकर तसेच होमगार्ड यांनी केलेली आहे.